रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील जवळजवळ 150 वर्षापूर्वीपासूनची परंपरा असलेला पोयनाडचा आठवडा बाजार, आज आपण त्या बाजारात जाणार आहोत. पारंपरिक पदार्थामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. तर हा जो बाजार आहे तो फार पूर्वीपासून चालतो आणि फार पूर्वीपासून तो 12 बलुतेदार पद्धतीनुसार हा बाजार सुरू झाला आहे. आता पैशाचे व्यवहार चालतात आणि ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून ह्या बाजाराला ओळखले जाते, कारण दर सोमवारी इथे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल होते. सुक्या मासळीसाठी प्रसिद्ध असणारा हा बाजार आहे आणि आता गावोगावी बाजार सुरू झालेत, पण हा बाजार इतका जुना आहे की इथे दर सोमवारी भरपूर लोक खरेदीसाठी येतात आणि आपल्याला लागणाऱ्या सर्व गृहोपयोगी वस्तू, त्याच्यानंतर मच्छी, कडधान्य, कांदे, बटाटे इथून घेऊन जातात. आणि ह्या बाजारामध्ये पंचक्रोशीतील सगळे गावातील लोक येतात, त्याचबरोबर मुंबई पासूनची लोक देखील इथे खरेदीला येत असतात. तुम्हाला जी हवी त्या सर्व प्रकारची मच्छी इथे सुकी मासे तुम्हाला मिळते. आणि ह्या सुक्या मच्छीसाठी प्रसिद्ध आहे, कारण का तर अलिबागच्या किनारपट्टीवरील थळ, वायशेत, नागाव, नवगाव, वरसोली, रेवदंडा, रेवस या भागातील सगळे कोळी बांधव ताजी ताजी सुकवलेली सुकी मच्छी इथे विकायला आणतात. आणि पूर्वीच्या काळी 12 बलुतेदार पद्धतीनुसार मग इथली जी बाजूची जी पंचक्रोशीतली गावं आहेत तिथे दोन भाग पडतात जमिनीनुसार, खारेपाट आणि उथळपट्टी. तर मग उथळपट्टीमध्ये आंबा, जांभूळ किंवा काजू, त्याच्यानंतर दुबार पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य पिकवले जायचे आणि मग ते कडधान्य या मच्छीच्या बदल्यामध्ये इथे विकले जायचे. त्याच्यानंतर खारेपाटामध्ये मिळणारी खाडीतल्या पाण्यातली जी मच्छी आहे, समजा कोलंबी आहे किंवा निवटे आहेत, बोईट आहेत, अशी मच्छी आणि त्याचबरोबर खारेपाटामध्ये बांधांवर पिकवली जाणारी पालेभाज्या, नंतर पांढरा कांदा, चिंच आणि आदिवासी भागात मिळणारे जे आदिवासी लोकांकडे मिळणारे करवंद, जांभळं असे वेगवेगळ्या प्रकारचे जे हे साहित्य होतं ते इथे लोक आणायचे, विकायचे आणि म्हणून मग तो बाजार पुढे पुढे मोठा मोठा होत गेला. आता 12 बलुतेदार पद्धत राहिलेली नाही, परंतु आर्थिक व्यवहार मात्र इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आणि तुम्हाला इथे मच्छीचे ना वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. इथे तुम्हाला जर तुम्ही या आता मच्छी मार्केटमध्ये आपण फिरतोय बघा, इथे तुम्हाला वाकटा दिसत आहेत, बोंबील आहेत, आंबट सुकट आहे, त्याच्यानंतर खारवलेली मच्छी आहे. त्याच्या आता बघा ह्या भाजायच्या बारीक वाकट्या आहेत, त्याला फारे म्हणतात. त्याच्यानंतर सुकट आहे, दांडी आहे म्हणजे खारे मासे आहेत. आता वाकट्यांमध्ये जर तुम्ही बघायला गेलात ना तर वेगवेगळ्या प्रकारच्या वाकट्या तुम्हाला भेटतील. पिठ्या वाकट्या आहेत, बघे वाकट्या आहेत, त्याच्यानंतर बारीक सुतेरी वाकट्या आहेत, नंतर साध्या वाकट्या आहेत, ह्याला दांडी म्हणतात म्हणजे खारे. त्याच्यानंतर ह्या बघा ह्या ताटामध्ये आहेत ना हे बारीक बोंबील, ह्याला निर्ल्या म्हणतात. मग ह्या अगदी तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून खाता येतात.
भाकरीसोबत किंवा अशा मीठ मसाल्यावर मस्तपैकी सुक्या करून खाता येतात. आंबाड सुकट पण तुम्हाला 2 ते 3 प्रकारची भेटते. गरिबापासून तर श्रीमंत सगळ्यांच्या खिशाला परवडेल अशा प्रकारची मच्छी इथे असते. तुम्ही मच्छीची इथे क्वालिटी बघा, इथे बोंबील बघा खूप छान आहे. ती आंबाड सुकट अगदी पांढरी शुभ्र आंबाड आहे आणि वाकटे आहेत बघा, अशा एकदम मस्त फ्रेश वाकटे आहेत. त्याच्यानंतर एक खारे आहेत आणि मग इथे प्रत्येक माणूस आपल्या खिशाला परवडतील अशा पद्धतीने मच्छीची खरेदी करतो. आता ही जी मच्छी आहे ना ती आजूबाजूची पंचक्रोशीतली जी सगळी शेतकरी समाज आहे तो ही मच्छी घ्यायला येतो, कारण पावसाळ्यामध्ये शेतामध्ये भरपूर कामं असतात. कापणीपूर्वी पेरणी आहे, आवटणी आहे, लावणी आहे, त्याच्यानंतर कापणी आणि मग ह्या कामासाठी मजूरकर घ्यावे लागतात आणि त्या मजूरकरांसाठी त्याचबरोबर घरामध्ये पावसाळ्यामध्ये बेगमीसाठी म्हणून इथे सुकी मच्छी भरली जाते आणि ती सुकी मच्छीचा बाजार म्हणून हा प्रसिद्धीस आला. पण आता इथे सगळ्या प्रकारच्याच वस्तू आपल्याला मिळतात. आताचं म्हणजे पूर्वी ना हा बाजाराची एक परंपरा अशी आहे की सकाळी 5ला हा बाजार सुरू होतो, तो संध्याकाळी 7 वाजेपर्यंत अगदी हा बाजार भरलेला असतो. पूर्वी हा बाजाराचा दिवस म्हणजे एक काहीतरी असं मोठं अप्रूप वाटायचं. लोक पहाटे 4 वाजता उठून भाकरी आणि भाजीचे न्याहारी घेऊन चालत चालत बाजाराला यायचे, कारण का पूर्वी वाहतुकीची साधनं नव्हती. मग पार नागोठण्यापासून तर ते कुर्डूस, चिखली, सामरी या इकडच्या पट्टीतली लोकं, त्याच्यानंतर इकडे तिनविरा, कोपर, सुतारपाडा त्या पट्टीतली लोकं, इकडे वडखळपासूनची सगळी लोकं आणि खारेपाटातली म्हणजे धेरण, शहापूर, मोठे शहापूर या भागातली सगळी लोकं इथे खरेदीला यायची. आता बघा ही मावशी आहे, तिच्यासोबत बार्गेनिंग चालू आहे. मग आपण स्वतः खरेदी करून त्याच्यात पुन्हा बार्गेनिंग, 10-20 रुपयाचा जरी फायदा झाला ना तर तो खरेदीचा एक आनंद, तो मोठा वेगळाच आनंद असायचा. आणि मग अशा पद्धतीने ही सगळी मच्छी साठवणीची पावसाळ्यासाठीची इथे भरली जाते. आता आपण बाजारामध्ये पूर्णपणे फेरफटका मारतोय. पहा तुम्ही, आता जवळजवळ दुपारचे 11 वाजलेले आहेत आणि बाजारामध्ये किती मोठा बाजार आहे त्याचा म्हणजे हे पसारा किती मोठा आहे तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर भरपूर प्रमाणामध्ये इथे सुकी मच्छीचे व्यवहार इथे होतात आणि आम्हाला तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने सुकी मच्छी तुम्हाला इथे मिळणार आहे. आता वाकट्यांचे दर जर तुम्ही बघितले तर अगदी 300 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत किलोचे वाकट्यांचे दर आहेत. त्याच्यामध्ये ज्या पिठ्ठ्या वाकट्या आहेत त्या आता दुर्मिळ होत चालल्यात आणि त्या जवळजवळ 1000 रुपये किलोने विकल्या जातात, कारण त्याचा जो तवंग येतो ना कालवणावर तो एक वेगळाच असतो. त्याच्यानंतर बगे वाकट्या असतात ज्या शेतामध्ये काम करताना अगदी सपाटून भूक लागते आणि पाऊस पडत असतो त्यावेळी त्या वाकट्यांची चव अप्रतिम असते. त्याच्यानंतर बोंबील आहेत, खारे आहेत, माकल्यांचा तर कालवण भन्नाटच होतो. आणि तुम्ही तोंडली, वांग, बटाटा काही घालून त्या माकलांचा रस करा आणि तुम्ही 4 घास जास्तच जेवणार. त्याच्यामुळे शेतकरी राजा या बाजारामध्ये आवर्जून खरेदीला येतो. तुम्हाला पण जर वेळ सवड असेल तर नक्की या सोमवारच्या आठवडे बाजाराला भेट द्या आणि मनमुराद खरेदी करा.
यासाठीच आज मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आता आपण पूर्णपणे एक मच्छी मार्केटचा फेरफटका मारला. आता आपण भाजी मार्केटकडे येऊया. इथे स्थानिक परिसरामध्ये पिकणाऱ्या सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला मिळतात. भेंडी, वांगी, कारली, तोंडली, कारण या दिवसामध्ये भेंडी, वांगी, कारली, तोंडलीचे मांडवच्या मांडव शेतामध्ये घातलेले असतात दुबार पिकामध्ये उथळपट्टीला. त्याचबरोबर पुणे, त्याच्यानंतर नाशिककडून मोठे मोठे टेम्पो देखील आता यायला लागलेत आणि तिकडच्या देखील भाज्या सगळ्या ताज्या अगदी भाज्या तुम्हाला इथे खरेदी करता येतात. म्हणजे माणूस सकाळी बाजारला आल्यानंतर तो परिपूर्ण सगळी खरेदी करून इथून जातो. आता हा आपण भाजी मार्केट बघतो. आता ह्या बाहेरच्या भाज्या आहेत, त्याचबरोबर इथे स्थानिक पिकवल्या जाणाऱ्या पण सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला मिळतात. त्याचबरोबर पावसाळ्यासाठी पेरण्यासाठी जे गावठी भाजीचं बी बियाणं आहे ते देखील तुम्हाला इथे विकायला असतं. आता बघा, ही मिरची गावठी शेतातली आहे, किती छान ही मिरची दिसते बघा तुम्ही. आणि ही मिरची कमी तिखट असते, हिचा ठेचा वगैरे छान करता येतो. त्याच्यानंतर आता बघा, दिसेल तुम्हाला की भाजी मार्केट किती मोठं आहे. पूर्वीच्या काळी ना लोक बाजारला येताना टोपली घेऊन यायची, 2-3 माणसं घरातली सोबत यायची आणि तेव्हा साधनं नसायची, त्याच्यामुळे टोपलीमध्ये ते बाजार घेऊन तो जायचे आणि मग ते ओझं वाटू नये म्हणून 2-3 माणसं सोबत यायची, डोक्यावरचं ओझं एकमेकांचं शेअर करत बाजारातून घरी जायची आणि बार्गेनिंग करून काय 10-20 रुपये वाचतील त्याच्यामध्ये आपल्या चिमुकल्यांसाठी चांगल्या पद्धतीने खाऊ घेऊन जायची लोकं. आणि घरी पण पिल्लं वाट बघत असायची की कधी आई बाजारातून येते आणि कधी ती टोपली उघडते आणि कधी त्याच्यात काय आणलंय ते मी पाहते. अशी ही बाजाराची खूप सारी गंमत आणि खरेदीतला आनंद होता. आता आपण भाजी मार्केटचा जवळजवळ फेरफटका आपला मारून पूर्ण झाला. तुम्हाला दिसत असेल की भाजी मार्केट पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे आहे आणि सगळ्या प्रकारचे भाजीची व्हरायटी तुम्हाला इथे भेटेल. पालेभाजीमध्ये माठ आहे, त्याच्यानंतर लाल माठ आहे, त्याच्यानंतर पांढरी शुभ्र जांभळी वांगी आहेत जी गावठी आहे, त्याच्यामध्ये बी नसते आणि तिची भाजी मस्त अप्रतिम होते. त्याच्यानंतर तुम्हाला या बाजारविषयी जर म्हणजे बघा आता ही पांढरी वांगी आहेत, आता नंतर फणस आहेत, म्हणजे खारेपाटामध्ये जे आंबे किंवा काजू किंवा फणस, आता या पांढऱ्या कांद्यांच्या माळी आहेत. आता हा पांढरा कांदा आमच्या खंडाळा नेहुली भागामध्ये पिकवला जातो, तिथल्या या माळी आहेत आणि त्या त्या विकायला आलेल्या आहेत. पण पांढरा कांदा शरीराला खूप चांगला असतो, उन्हाळ्यात तर तो आवर्जून खायचा असतो. आता इथे चिंचेचे गोळे आपण पाहिले. त्याच्यानंतर स्थानिक जे दुबार शेती पिकवतात तिथे कडधान्य पिकवले जातात आमच्या भागामध्ये, म्हणजे विशेष म्हणजे वाल. आता बघा, हा कांदे बटाट्याचा बाजार आहे आणि हा देखील इथे मोठ्या प्रमाणामध्ये असतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये घाऊक आणि किरकोळ कांदे बटाट्यांची खरेदी विक्री इथे चालते. या कांद्यांच्या मोठ्या मोठ्या गोणी इथे विकायला आलेल्या आहेत. त्याचबरोबर लसूण आहे, बटाटे आहेत आणि सध्या 100ला 4 किलो हा किरकोळचा भाव इथे चालू आहे कांद्यांचा. आणि कांद्यांच्या राशीच्या राशी तुम्हाला दिसतील आणि लोक बेगमीसाठी म्हणजे पावसाळ्यासाठी इथून कांदे बटाटे खरेदी करतायत.
कांदे बटाट्यांच्या व्यवहार म्हणजे विक्रीसाठी देखील हा बाजार आता प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे सुकं खोबरंही मिळतं. आता बघा ही बटाटी राशीच्या राशी आहेत, चॉईस करा, निवडून आपल्याला ते घेता येतात आणि हवं तसं घेऊन आपल्याला ते घरी जाता येतं. म्हणजे आपण आता कसं सुपर मार्केट आहे, डीमार्ट आहे, बिग बाजार आहे, जिथे एका छताखाली सगळं मिळतं, तसंच हा खेड्यातल्या लोकांचा सुपर मार्केट आहे जिथे एका छताखाली सर्व काही मिळून जातं. म्हणून बाजारामध्ये कितीही ऊन असलं आणि कितीही पायपीट झाली तरी थकवा जाणवत नाही, कारण तो खरेदीचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. आता आपण कांदे बटाट्याच्या विभागातून पुढे पुढे जाऊया. एक फेरफटका आपण गोल मारूया म्हणजे तुम्हाला हा बाजार दिसेल. आता बघा इथे सुकं खोबरं देखील विकायला आलेलं आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये सुकं खोबरं आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की तुमच्या मित्रमंडळींना तो शेअर करा, जेणेकरून ते देखील सोमवारच्या बाजारामध्ये येतील आणि इथलं आपल्या मातीत पिकणारं कडधान्य, आपल्या मातीतली ही सुकी मच्छी घेऊन घरी जातील. आणि हे बघा आता आपण आलोय तर गृहोपयोगी वस्तू आहेत. आता इथे या गृहोपयोगी जे छोटे छोटे वस्तू त्याही देखील बाजारात मिळतात. त्याच्यानंतर हा मुलगा बघा ताडगोळ्यांमधून ताडगोळे काढतोय, ताडगोळ्याचे जे फळ आहेत त्याच्यातून ताडगोळे काढतोय. इथे ताडगोळे पण भरपूर मिळतात आणि छान आहेत. 100 रुपयाला एक डझन असे ताडगोळे इथे मिळतात. आणि ताजं ताजं आईस ॲपल हे उन्हाळ्यामध्ये खावं, कारण ते शरीराला खूपच चांगलं असतं. बघा हा ताडगोळ्याचा इथे बरीच लोकं ताडगोळे विकायला इथे बसलेली आहेत. तुम्ही माझ्या जर चॅनलवर नवीन असाल आणि माझा जर चॅनल तुम्हाला आवडला, माझा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया देऊन म्हणजे कमेंट्स करून मला नक्की सांगा. आता बघा आपण कडधान्यांच्या विभागाकडे आलोय तर इथे स्थानिक भागामध्ये वाल विशेष करून पिकवला जातो. मूग, मटकी, काळे मूग पिकवले जातात, हिरवे मूग पिकवले जातात. वालाची डाळ असून ती विकायला असते. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी असतात. त्याच्यामुळे पावसाळ्यासाठी इथून भरपूर प्रमाणामध्ये कडधान्याची देखील खरेदी केली जाते आणि सर्व गावठी कडधान्य इथे तुम्हाला मिळेल. आता कडधान्य बघा तुम्हाला दिसते, वेगवेगळ्या प्रकारचं गावठी कडधान्य इथे आहे आणि ह्या कडधान्यांची चव पण खूपच छान असते, कारण हे गावठी आणि बारीक असं कडधान्य असतं. तर ते त्याचबरोबर मसाला, हळद आणि अजून एक तुम्हाला सांगायचं म्हणजे हा सोमवारचा बाजार हा मिरची मसाल्यासाठी देखील प्रसिद्ध आहे. इथे मिरची पण खूप चांगली मिळते. आता बघा इथे मडकी विकायला आहेत, त्याचबरोबर इथे चुली आहेत, कारण पावसाळ्यापूर्वी चूल घालावे लागते आणि ती चूल पण इथे या बाजारामध्ये विकत मिळते. मग बाजार पण करायचा, सोबत चूलही घ्यायची, मडकी पण घ्यायची, मातीची भांडी पण घ्यायची, अशी ही खरेदी इथे चालते.
बघा मडकी किती सुंदर रंगवून ठेवलेली आहेत, अगदी पाहता क्षणी घेण्याचा मोह आवरत नाही. तर हे आहे जाडं मीठ, खड्याचं मीठ. इथे मिठागर आहेत, खारेपाटामध्ये इथे मिठागर आहे, तिथे हे मीठ पिकवलं जातं, तयार केलं जातं. आता हे सरबतचं दुकान आहे. उन्हातान्हामध्ये फिरून तहान लागली की तहान भागवण्याचं एक साधन म्हणून हे लिंबाचं सरबत हा दादा विकतोय आणि सगळ्यांची तहान शांत करतोय. असं हे सरबतचं दुकान देखील या बाजारामध्ये आहे आणि त्याची चलाखी बघा, खूप गर्दी आहे तिथे, सगळ्यांनाच हवं आहे म्हणून तो पटापट ते देतोय. आता आपण फेरफटका मारतो तर इथे काही कपड्यांची छोटी मोठी दुकानं आहेत. खेड्यापाड्यातल्या लोकांसाठी हे आकर्षण आहे की पावसाळ्यासाठी आपल्या मुलांना काही छोटे मोठे कपडे खरेदी करावे आणि म्हणून ह्या बाजारातून फेरफटका आपण मारतोय की इथे कपडे आहेत. त्याच्यानंतर सौंदर्य प्रसाधनं आहेत, टिकल्या, बांगड्या, चापं, पिना सगळं काही इथे मिळतं. तुम्ही पण नक्की या सोमवारच्या बाजाराला आवर्जून भेट द्या आणि स्वखरेदीचा आनंद लुटा. आता आपण काय करतो, ऑनलाईन खरेदी करतो. आता सुकी मच्छी पण आपण ऑनलाईन खरेदी करतो, व्हॉट्सअपवर नंबरवर टाकतो आम्हाला ही ही सुकी मच्छी पाहिजे. पण समजा विचार करा आंबाड आहे, मग आंबाड सुकटीचे 4 प्रकार जर इथे तुम्हाला पाहायला मिळत असतील, सुकटीचे 4 प्रकार जर तुम्हाला इथे पाहायला मिळत असतील आणि जर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर खरेदी केली तर तो आनंद वेगळाच आहे ना. फक्त काय करायचं, एक दिवसाची सुट्टी काढायची आहे आणि सोमवारच्या बाजारला जायचं आहे. आता आपल्याला चालत तर नाही जायला लागत, आपल्याकडे वाहनं आहेत आणि मस्तपैकी दिवसभर फिरून खरेदीचा आनंद लुटायचा आहे. तर नक्की या बाजाराला भेट द्या आणि तुमच्या प्रतिक्रिया या बाजारविषयी ज्या काय आहेत त्या मला कळवा. आता बघा आपण मिरची सेक्शनला आलोय. इथे सगळ्या प्रकारची मिरची आहे आणि इथला एक विशेष आहे की तुम्ही जेवढ्या किलोच्या प्रमाणामध्ये मिरची घ्याल त्याला लागणारा गरम मसाला हे दुकानदार तुम्हाला अगदी अचूक प्रमाणामध्ये देतात आणि याची क्वालिटी खूप छान असते. म्हणून लांबून लांबून लोक इथे मिरची खरेदीला येतात आणि मिरचीची खरेदी करतात. या बाजारापासूनच पुढे पोयनाडची बाजारपेठ पण म्हणजे एक पोयनाडला बाजारपेठेचं स्वरूप या गावाला आलं आहे आणि वर्षभरासाठी इथे आता बाजारपेठ पण चांगली मोठी झालेली आहे. आता बघा मिरची तुम्हाला दिसत असेल, अगदी सुकी मिरची आहे, छान आहे. वर्षभरासाठी मसाला अगदी मस्त, म्हणजे घरगुती आमचा आगरी कोळी मसाला आहे ना, तो ह्याच मिरच्या विकत घेऊन आम्ही बनवतो आणि त्याचबरोबर लागणारं प्रमाणातलं अगदी गरम मसाला या दुकानातून तुम्हाला मिळेल. आता हे बांगड्यांचं दुकान आहे. स्त्रिया आल्या की मग बाजार करता करता मग हिरव्या बांगड्या पण भरून जातात, म्हणजे त्यांची ती देखील खरेदी होते. म्हणून हे हिरव्या बांगड्यांचं दुकान देखील इथे आहे. असे अनेक दुकानं इथे आहेत. एका छताखाली खरेदीचा खरंच खूप छान आनंद आपल्याला इथे घेता येतो.
मग कसं काय वाटलं बाजार? येणार आहात ना आमच्या या बाजारला भेट द्यायला? नक्की या. आता इथे खाऊ आहे बघा, सगळे बेकरीमध्ये मिळणारे जे प्रॉडक्ट्स आहेत ते इथे विकायला आहेत आणि खूप छान असतात, फ्रेश कुरकुरीत असतात, त्याचीही खरेदी लोक करतात. आता इथे बघा सूप आणि टोपल्या विकायला आहेत, त्याच्याबरोबर फणसाचे गरे आणि झाडावरचे छानपैकी पिकलेले आंबे बिट्ट्या विकायला आहेत. त्याच्यानंतर झाडू आहेत झावळ्यांपासून ना, कारण आमच्या किनारपट्टीवर नारळाची झाडं भरपूर आहे, मग त्या झावळ्या आहेत. आणि ह्याला काय म्हणतात माहिती आहे का, रातांबा किंवा कोकम. या कोकमाचं मस्तपैकी साखर घालून सरबत तयार करायचं आणि वर्षभरासाठी ते बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. असं हे कोकम किंवा ताजं ताजं सरबत पण छान लागतं. तर आता आपण आठवडा बाजाराचा पूर्ण फेरफटका मारला. तर आता निघता निघता मला एवढंच म्हणावंसं वाटते, दिनरात पाऊस पाणी नसे फिकीर कशाची, हातावरचे पोट त्यांचे तमाम असे भाकरीची. शेतकरी कष्टकऱ्यांना धन्यवाद करूया, कष्ट त्यांचे स्मरूया, चला मान त्यांचा राखूया, चला मान त्यांचा राखूया.